नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता सकाळचे पाच वाजलेत आणि खरंच लहानपणापासून एक स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी निघालो होतं. म्हणजे आपण तुम्हाला समजलं असेल थंबनेल वगैरे त्याच्यावरून की रायगडावरती जाण्याचं आपलं स्वप्न होतं, ते आज पूर्ण होणार आहे. लहानपणापासून मी विचार करतो, ज्यावेळेस शाळेमध्ये असताना शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवायचे गुरुजी, तेव्हापासूनच खूप इच्छा होती की रायगडावरती जायचंय, रायगडावरती जायचं आणि आज तो दिवस आलाय. तर आता निघालोय आणि पहिलाच माझा अनुभव आहे रायगडावरती जाण्याचा आणि तो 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 अनुभव तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सुद्धा तो अनुभवू शकता.
पेट्रोल पंपात आलेला आता संगमेश्वरला आणि पेट्रोल भरून घेतोय, कारण का नंतर आम्हाला डायरेक्ट जायचंय, थांबायचं नाही कुठे. तर आता दिसायला लागलेलं आहे हळूहळू आणि आम्ही आता संगमेश्वर सोडलेला आहे.
मला येशील तू कवा हे गणा, सांग मला येशील तू कवा, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा धावत ये लवकरी.
मालक यांनी आम्हाला एक काल कारखान्यात भेट दिली आणि आमच्यासाठी खाऊ आणला होता, एक गुड्डे बिस्किट आणि नानकेट. आज आम्ही ते रायगडला जाताना खात आहोत. बघूया कशी आहेत.
नानकेट खायला या सर्वांनी. तर आता आम्ही इथे अर्ध्यापर्यंत आलोय. चिपळूण वगैरे क्रॉस केलेला आहे सध्या, आताच चिपळूण क्रॉस केलेला आहे. आणि इथे जरा म्हटलं जरा थांबूया, फोटो वगैरे शूट करूया, जरा फोटो काढूया म्हणून इथे थांबलोय. तर कॅडबरी आणलंय किरणदानी, डेअरी मिल्क, डेअरी मिल्क. धन्यवाद किरणदा, धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले, दोनच
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार कड्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार कड्यावर.
तर मित्रांनो, आपण आता रायगडमध्ये आलो आहोत आणि इथून आता वीस किलोमीटर वरती फक्त रायगड आहे. तर मस्तपैकी प्रवास हसत खेळत चाललाय आपला. मस्तपैकी गाडी वगैरे गात आपण आलो आहोत. एक मजा येते खरंच खूप. पहिल्यापासूनच स्वप्न होतं रायगडवरती येण्याचं आणि मस्तपैकी आपलं
आणि स्वप्न आता जवळजवळ आलेलं आहे, जवळजवळ वीस किलोमीटर वर जवळ आलंय.
येस.
आणि स्वप्न पूर्ण होणार आहे वीस किलोमीटर पूर्ण केल्यावर.
हा, कसं वाटतंय?
एक नंबर.
आपण आता आलो आहोत रायगडच्या एरियामध्ये आलो आहोत. इथून फक्त आपलं सात किलोमीटर आहे रायगड, सात किलोमीटर. आणि काय वाटतंय बघा, धुक्याचा प्रदेश आहे संपूर्ण एकदम. ओ my God, काय वाटतोय बघा, एक नंबर वाटतोय इथे. छोटासा धबधबा आहे, जबरदस्त आहे, नादकुळा, एक नंबर. आम्ही येताना चटणी चपाती घेऊन आलेलो. आम्हाला माहिती होतं भूक लागणार आहे म्हणून असतोय की आता चटणी चपाती खाणार आहोत आम्ही. तर या
कोण राहिलाय?
तर इथे आता आलोय, चपाती वगैरे चटणी चपाती मस्तपैकी खाल्लेली आहे आणि आता वरती जाणार आहोत. जवळच आलो इथे आम्ही चढावाला या लागलेलो आहे, इकडे वरती जायचंय. तर भारी फिलिंग वाटते, एक नंबर वाटतंय. आणि सगळीकडे इकडे पाणी, पाऊस पडतोय तर पाणी हिरवंगार सगळं रान, आपला निसर्ग सगळा हिरवागार झालाय आणि पावसाचं पाणी वगैरे धबधब्याचं वगैरे तुम्हाला बघितलाच असाल. तर कशा पद्धतीने इकडे सुद्धा हे पाणी येतं इकडून पर्याचं. या
रायगडच्या पायथ्याशी इथे आलो आहोत आपण आणि तो बघा तो तिकडे संपूर्ण असा किल्ला आहे. तिकडे बघा गाड्या तिकडे लावल्या दिसत आहेत अजून.
जसं जसं आम्ही किल्ल्याच्या जवळ जातोय तशी तशी आतुरता एकदम अशी वाढत चालली, एकदम बरं वाटतंय. फिलिंग एकदम काय शब्दात मांडू शकत नाही असं झालंय आम्हाला आता. तर आम्ही आता निघालोय, चालायला सुरुवात केली आहे पायथ्याशी. रेनकोट वगैरे आम्ही घालून इथे रेडी आहोत, कारण का तर कधी पाऊस आला तर म्हणून सगळेजण रेनकोट घालून जात आहेत बहुतेक जण, आणि म्हणून आम्ही आता रेडी आहोत रेनकोट घालून. तर चला जायचंय वरती आता, रस्त्याने आहोत, नंतर पायऱ्याने दादा दाखवतो हळूहळू. तर इथून सुरुवात आहे आपल्याला चालायला सुरुवात, पायऱ्या इथे किल्ले रायगड. तर इथून आपण आता सुरुवात करणार आहोत चढण्यासाठी गडावरती. हे बघा कसं आहे, बसून खातो इथे. हाय, तो खाण्यात दंगा आहे. तर चलत चलत जायचंय वरती. कैसा लग रहा है? हाँ, अच्छा लग रहा है. हाँ? बहुत बढ़िया. तर मस्त की चालतंय आणि इथूनच कसा वाटतोय बघा व्ह्यू खाली, आणि वरतून अजून वरती गेलेलं ना काय वाटेल माहिती, एक नंबर वाटेल.
मजा आ रहा है यार. कशा धबधबा आहेत बघा वरतून येणारे.
चौकाश होते, चौकाश होते.
उदे. आता माहिती झाली पण
वा, वाहणाऱ्या धबधबे हे काय वाटतायत बघा, मन प्रसन्न करून टाकतायत एकदम. जसं जसं वरती वरती येतोय तसं तसं धुकं काय वाटतंय, वारा जास्त होत जातोय, वारा एकदम जबरदस्त लागत जातोय आणि धुकं हे उलट इकडं वाहत येतंय, असं भारी वाटतंय. हवा सुटले माहिती बघा कशी जबरदस्त हवा सुटले येतोय, तशी जोरदार हवा सुटते आणि वरचं जे टोक आहे ते टोकामध्ये लपून जातंय, भारी वाटते एकदम. आणि खाली एकदम धुकाच धुका आहे, तिकडे सुद्धा डोंगर दिसत नाही अजिबात. वरचं जे टोक आहे ते अजिबात दिसत नाही, धुक्यामध्ये पूर्ण संपूर्ण मिटून गेलंय ते.
अरे चप्पल पिसाळलाय बसला, अंगावरती येतोय तो.
हा.
हे आमच्या हातात रेनकोट आहे बाबा, ये नको. आमच्याकडे काय नाही, रेनकोट आहे आमच्याकडे. आता आपण निशी लिकुलतोय काय.
खरंच आजचा दिवस खूप खरंच भारी आहे, कारण एकेकाळ होता ज्यावेळेस शिवाजी महाराज त्यांचे मावळे या वाटेवरून चालले होते असतील, गेले होते असतील, आणि त्याच वाटेवरून आता आम्ही जातोय. वेगळंच भारी वाटतंय, जबरदस्त.
सगळेजण चालतायत, काय काय दमले थकतायत ते मध्ये मध्ये बसतायत, बाकीचे लोक जे आले ते. आम्ही नॉनस्टॉप चालतो, अजून बसलोय नाही कुठे. थोडं थोडं धुक्यातून किल्ला आत्ता दिसायला लागलाय बघा, थोडा थोडा आत्तासा दिसतोय, अजून खूप वरती जायचंय आम्हाला. मगाशी अजिबात दिसत नव्हता, आता थोडा थोडा दिसतोय. किती उंच आहे बघा. हा बघा कसलं पाणी येतंय बघा जबरदस्त. इथून पाणी बघा कसं येतंय वरतून, किल्ल्यावरतून येतंय पाणी, जबरदस्त वाटतंय हा नजारा बघायला. हे बघा, गेल्या वर्षी ज्यावेळेस जबरदस्त पाऊस लागला होता, जास्त पाऊस लागला होता, तेव्हा संपूर्ण पाणीच होतं इकडे सगळं. इथे प्रवेशद्वार आहे, इथे प्रवेशद्वाराची इथं अजून सुद्धा खूप वरती चढायचं आहे. हा मेन प्रवेशद्वार, इथून एंट्री करायची आपल्याला खालून इकडून अशा पद्धतीने.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रवेशद्वाराला हे बघा कसं टोकेरे लावलेलं आहे बघा कशा पद्धतीने आहे. हे बघा कसे टोकं आहेत, हे बघा असं हे प्रवेशद्वार भलं मोठं आहे. एवढं झाड बघा, लाकूड बघा कसं आहे त्याचं लाकूड जबरदस्त लाकडाचं आहे एकदम. तर असा पूर्ण टर्न आहे. तोफ वगैरे काय असेल दुश्मनाची, तोफाची गाडी वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून असा टर्न करून दरवाजा असतो प्रत्येक किल्ल्याचा. अशी ती एक त्या काळची टेक्निक होती महाराजांच्या काळची, म्हणजे एवढा पुढे जाऊन विचार करत होते त्या काळी. तर चला चलत चलत भारी फिलिंग वाटते. आतमध्ये प्रवेश केलेला, अजून सुद्धा वरती जायचंय आपल्याला. बघा इथे तोफा ठेवलेल्या आहेत महाराजांच्या काळातल्या, या ठिकाणी कशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत बघा. या एकेकाळी दुश्मनावरती हमला करत असायच्या असतील या तोफा. लय भारी. हे बघा इथून असं गोळा येऊन इथून ते वात वगैरे टाकायची. पिक्चर मध्ये बघितलं आपण, का प्रत्यक्षात बघितलेलं नाही. इथून अशी ती वात असायची ह्या ओलातून इथून, आणि ती पेटवली जायची आणि तोफ डायरेक्ट गोळा दुश्मनावरती, शत्रूवरती. ही वाट आहे ना महाराजांच्या काळातील वाट आहे ही बघा, इकडून जायचे पहिले. ती किती कडेवरून वाट आहे बघा, कसे चालायचे असतील बघा, एकदम कडेवरून नाही वाटेवरती गेलेली, अशी वरती आलेली आहे तिकडे. आणि आता ही ही वाट जी बनवली ती सेफ तरी बनवले, पण त्या काळी कशी वाट होती असेल आणि ते कसे चालत होते असतील याचं इमॅजिन करते बघा. तिकडे जायचं आहे अजून आपल्याला वरती, तेव्हा तो संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी. आता आम्ही धुक्यात आलोय, धुक्यात आलोय. थोडं थोडं आमच्या इथे धुकं आहे, कॅमेऱ्यात दिसत नसेल पण थोडं थोडं धुकं आहे बघा आमच्या इथं. आम्ही खालून एवढं धुकं दिसतं ना, आता आम्ही धुकं आहे आणि भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. आम्ही आता धुक्यात आलोय, वरती वरती चालतोय. ह्याला हत्ती तलाव बोलतात आणि जबरदस्त आहे, खूप उंच असेल, आतमध्ये जाऊ शकत नाही, जाण्यास सक्त मनाई आतमध्ये.
हे मंदिर शिरकाई देवीचं मंदिर आहे बघा किल्ल्यावरती. हा पहिला जाऊन दर्शन घेऊया आपण. वाटी काही प्रतिकृती ठेवलेली आहेत महाराजांच्या काळातले आहे बघा. आपण शेवटी आलो आहोत आणि भारी वाटतंय शपथ. आजपर्यंत व्हिडिओ व्हिडिओमध्येच फक्त बघितला होता मी, प्रत्यक्षात आता बघतोय कसं धुकं पसरलंय बघा. आणि महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी आहे. धुकं धुकं संपूर्ण धुक्यात आहो. आता आता राजवाड्यात जाऊया.
आलेला आहे हो.
आता राजवाड्यात माहिती आहे आम्हाला तुम्ही
जातो पुढे टन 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 करे.
अठरा पॉईंटचे फोटो, माहिती, नकाशे पन्नास किल्ल्याचे फोटो.
राजवाड्यात जायचंय, राजवाड्यात. चला मस्त आहे की. धुकं कसलं आलं आणि धुक्यातून फिरण्याची एक वेगळाच मजा, एक वेगळाच आनंद आहे. खरंच नाही सांगू शकत आहे काय आनंद होतोय. आजचा हा ब्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, खरंच शब्दात नाही सांगू शकत आहे. राज दरबाराच्या इथे जायचं आपल्याला. इथून आतमध्ये हे बघा काय वाटतंय बघा, जबरदस्त, एक नंबर वाटतंय धुक्यातून. हे राज दर इथे आपला राजांचं दरबार इथे भरायचं आहे बघा. जय.
संस्थापक, बहुजन प्रतिपालक श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
तिकडे समाधी आहे महाराजांची, तिकडे जायचं आहे आपल्याला आता चालत. तिकडून चोरवाट दिसते, इथून जाऊया आपण आतमध्ये. चला, कसलं आहे बघा वाट इथून. एक दुसरा एंट्री गेट तिकडून आहे आणि तिकडून गेलो होतो, पण परत तिथनं पाठी आलो, इकडून जायचं होतं मला, म्हणून या वाटेने यायचं. मेन वाट इथून आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही चोर वाट आणि ही मेन वाट, मेन गेट इकडचा आहे या साईडचा पाठचा. शिवकाळातील शौचालय आहेत हे अशा पद्धतीने बघा.
अशा पद्धतीने शौचालय आहेत इकडे. आणि इकडे त्यांचे महान म्हणजे छोटे छोटे हे मेहमानखाने म्हणजे पाहुणे वगैरे आल्याच्या नंतर असे रूम राहण्यासाठी द्यायचे किल्ल्यावरती, अशा पद्धतीचं ते हे आहे. अजून खरंच भारी वाटतंय, प्रत्यक्षात बघतोय एक वेगळाच फिलिंग आहे. इथे आतमध्ये चाललोय, खाली आतमध्ये. तर याच्या आतमध्ये अशा पद्धतीने ह्याच्या आतमध्ये कोणत्याही शत्रूने हल्ला केला किंवा कोणतीही योजना जर आखायची असेल तर याच्या आतमध्ये गुप्त हेर म्हणजे गुप्त जागा शिवाजी महाराज मावळ्यांना घेऊन इथे सगळं प्लॅनिंग करायची युद्धाचा वगैरे कोणताही असेल तर इथे प्लॅनिंग चालायचं आतमध्ये. हे बघा किती काळोख आहे बघा, आतमध्ये काहीच दिसत नाही. टॉर्च मारा रे, नाही काहीच. हे बघा ही अशी गुप्त जागा आहे आणि इथे सगळं प्लॅनिंग सगळं नियोजन इथे सगळं व्हायचं. एखाद्याच्या कुठे काय गुप्त जर विषय असतील काय असतील कोणतीही गोष्ट असेल तर इथे ती ठरवली जाते. इथे युद्धाचा प्लॅनिंग वगैरे इथे सगळा केला जायचा. अशी ही जागा आहे, भारी आहे. बघा वरतून कसं पॅक. ही महाराजांच्या काळातील बाजारपेठ आहे, बाजारपेठ. हे बघा अशा पद्धतीने ही दुकानं असायची इकडे आणि ही बाजारपेठ असायची, किल्ल्यावरची बाजारपेठ आहे ही. हे ते मंदिर आहे आणि इकडे समाधी, समाधीकडे जाऊया आपण. टकमक टोकाकडे चाललोय आम्ही आता इकडून चालत चालत. वरतून कसला वाटतंय बघा, खाली खतरनाक दिसतंय, आई शपथ. आहे टकमक टोक, असं आहे टकमक टोक आहे बघा, कसला वाटतंय बघा खतरनाक. तर आता आम्ही उतरायला सुरुवात केलेली आहे, गड फिरून आमचं झालेलं आहे, भारी वाटलंय, एक नंबर वाटलं, जबरदस्त. तर मित्रांनो जवळपास आपण पायथ्याच्या आलो आहे इथं आता. खरंच पूर्ण किल्ला फिरताना खूप भारी वाटलं, जबरदस्त वाटलं. परंतु शेवटला ज्यावेळेस समाधीच्या इथे गेलो ना तर डोळे खरंच सांगतो पाणावले होते, काय सांगू, म्हणजे हृदय भरून आलं होतं, काय सांगू शकत नव्हतं. तर आता आपण उतरू खाली. आलेले आहेत सगळे खाली, आता उतरलेलं आहे. कसं वाटलंय? मस्त. आता परत जायचंय वर?
एक फोटो काढ एक.
हा हा. आपण आता घरी आलेलो आहे आणि लहानपणापासूनचं जे स्वप्न होतं ते आपलं पूर्ण झालेलं आहे. खूप भारी वाटतंय फिलिंग, एकदम मन प्रसन्न झालंय, खरंच भारी वाटतंय. तर आजचा ब्लॉग आपण हा इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.